संकटातून वाचल्याशिवाय जीवाची किंमत समजत नाही आणि जीव गुदमरल्याशिवाय श्वासाची किंमत समजत नाही. मालमत्तेचे वारस कितीही असू शकतात, परंतु कर्माचे वारस आपण स्वतःच असतो. श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना आणि संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सकाळी सकाळी छान अशी आपली देवपूजा इथे झालेली आहे आणि सकाळी थोडंसं अक्षू आज लेट उठलेली, तर काहीतरी ज्यूस पाहिजे ज्यूस पाहिजे म्हणून चाललं होतं. तर म्हटलं चला चिकू घरात होते तर आज छान असं आपण चिकूचा मिल्कशेक बनवूया. तर त्याची रेसिपी मी ऑलरेडी टाकलेली आहे, तर तुम्ही बघू शकता कशी बनवायचं तर चिकू शेक. तर हे लहान बाळांसाठी खूप हेल्दी आहे, कारण लहान बाळांचे हाडं मजबूत करण्यासाठी, त्यांची वाढ व्यवस्थित होण्यासाठी चिकूमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियमचं प्रमाण भरपूर आहे. त्यामुळे चिकू कधीही खाणं फायदेशीर आहे. आणि उपवास म्हटलं की काहीतरी फळं तर चालूच असतात, पण साबुदाण्याची खिचडी बनवलीच जाते, पचायला जड असते, पण यामध्ये जर एक गोष्ट जर मिक्स केली ना तर ती म्हणजे त्यांनी एकदम सॉफ्ट आणि एकदम मुलायम आपला साबुदाण्याची खिचडी होते. जेव्हा आपण साबुदाणा भिजत घालतो तर तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं पाणी शक्यतो साबुदाण्यापेक्षा थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे ते पाणी एकदम व्यवस्थित ते शोषलं जातं. आणि साबुदाणा कधी पण शक्यतो आज जर बनवायचा असेल तर शक्यतो रात्रीच भिजत घालायचा, कारण त्याला भिजायला वेळ लागतो आणि कडक असल्यामुळे त्याला सॉफ्ट होण्यासाठी पाणी जेवढं जास्त तेवढं साबुदाणा हा व्यवस्थित भिजला जातो. आणि साधारण आठ घंटे भिजला ना साबुदाणा तर त्याची चवही छान होते आणि भिजतोही व्यवस्थित. जेव्हा आपण साबुदाणा परतवतो तर त्याला जरा कमी गॅसवरती चांगलं वाफून वगैरे घ्यायचं. मीठ मिरची टाकतोच आहे आपण. तर साबुदाणा जेव्हा आपण परततो तर त्यामध्ये सॉफ्ट होण्यासाठी, आपल्याला मुलायम होण्यासाठी त्यामध्ये थोडंसं आपल्याला दूध घालायचं, साय घालायची नाही, फक्त दूध घालायचं आणि मग ते परतून घ्यायचं. जोपर्यंत आपला साबुदाणा हा ट्रान्सपरंट दिसत नाही, म्हणजे असा एकदम व्हाईट दिसला नाही पाहिजे. बघा तुम्हाला आता जर साबुदाणा दिसत असेल तर त्याच्यामध्ये दोन साबुदाणा दिसतोय, एक थोडासा एकदम व्हाईट आणि एकदम थोडासा असा शिजल्यासारखा. जोपर्यंत आपला साबुदाणा हा ट्रान्सपरंट दिसत नाही ना तोपर्यंत आपला साबुदाणा हा व्यवस्थित परतलेलाच नाही. तर त्याला चांगलं कमी गॅसवरतीच वाफून घ्यायचं, परतून घ्यायचं. आणि त्यानंतर मग आपण जे बॉईल केलेले काही बटाटे असेल किंवा जर परतून घेतलेले बटाटे असेल तर ते नंतर बटाटे मिक्स केले ना तर मग व्यवस्थित आपला साबुदाणा हा व्यवस्थित परतला जातो. नाही तर मग ते बटाटे बटाट्यांना साबुदाणा चिटकून राहतो, मग पाहिजे तेवढं व्यवस्थित ते आपल्याला मिक्सही करता नाही येत, म्हणून शक्यतो बटाटे खिचडीत नंतरच घालायचे, नाही तर मग तुम्ही जर अगोदर घालणार असाल तर मग ते बटाटे परतून घ्यायचे आणि डिशमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर मग आपला साबुदाणा परतून घ्यायचा. आणि साबुदाणाची खिचडी म्हटलं की त्याच्यासोबत जोडीला आपल्याला थोडंसं दही पाहिजेच. दही असल्याशिवाय सुकं सुकं खावंसं नाही वाटत, म्हणून मग दही असलं ना तर मग चवही छान होते आणि उन्हाळ्यात दही हे शरीरासाठी अतिउत्तम. तर ताकही केलं तरीही चालतं. तर उपवासाच्या वेळेस ताक बनवायचं असेल तर त्यामध्ये फक्त जिरा पावडर किंवा आपण म्हणतो कोथिंबीर, बऱ्याच ठिकाणी कोथिंबीरही घातली जाते उपवासाच्या याच्यामध्ये, परंतु कोथिंबीरचा मी काही वापर करत नाही. कोथिंबीर, जिरे या गोष्टींचा वापर होत नाही माझ्याकडे. दुपारी थोडा वेळ आराम करणार होते आणि संध्याकाळी मैत्रिणींसोबत मार्केटला जायचं होतं, कारण उद्या गुरुवार असल्यामुळे थोडीशी तयारी करायची होती. भार मार्केटमधून भाज्या आणायच्या होत्या की उद्याच्या दिवशी माझं अकरा गुरुवारचा हा शेवटचा गुरुवार असणार आहे आणि त्याचं उद्यापन मला करायचं आहे. तर त्या दिव त्या दिवसासाठी असं ठरवलं हो ठरवलं होतं की मी मुलांना, मला एका ताईंनी सांगित सजेस्ट केलेलं की तुम्ही एक जोडपं जेवू घाला किंवा मग तुम्हाला जर वाटत असेल की मुलं पाच किंवा सात तुम्ही जेवू घालू शकता. तर म्हटलं चला एकदा मार्केटमध्ये जाऊन येऊया, भाज्या घेऊन येऊया. जेवढ्या काही भाज्या भेटल्या तेवढ्या आणण्याचा मी प्रयत्न केला. आणि भाज्या कशा, मुलं शाळेत जातात त्यामुळे भाज्या ह्या शक्यतो लागतातच. सकाळी सुकी भाजी, संध्याकाळी पातळ भाजी, जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या त्या कमीच होतात. तर भाज्या जेवढ्या आणल्या ना तेवढ्या आज काही साफ होणार नव्हत्या माझ्याच्याने, कारण मला संध्याकाळी चतुर्थी असल्यामुळे संध्याकाळचाही स्वयंपाक करायचा होता, नैवेद्य बनवायचा होता. तर आजच्या दिवशी मी मस्तपैकी मसाल्याची डुबुकवड्या ज्या की बेसन पिठापासून बनवलेल्या जातात आणि आज वेगळ्या थोड्याशा पद्धतीने मी बनवल्या होत्या. त्यामध्ये ज्या बेसन पिठामध्ये मी थोडीशी कस्तुरी मेथी, हिरवी मिरची आणि थोडेसे जिरे घातलेले होते आणि हिंग घातलं होतं, त्याच्यामुळे त्याची चव एक वेगळीच आलेली होती. काहीतरी नवीन ट्राय करावं म्हणून मी आजच्या दिवशी केलेलं होतं, पण भाजी एवढी सुंदर झालेली. मग नंतर जेवणं झाल्याच्यानंतर म्हटलं चला ज्या काही उद्याची तयारी, भाज्या फ्रीजमध्ये नाही ठेवल्या तर त्या दुसऱ्या दिवशी लगेच खराब व्हायला लागतात. जसे की वाटाणे, वाटाणे जर फ्रीजमध्ये नाही ठेवले तर मग ते लगेच खराब होऊन जातात किंवा मग मेथी, पाणी मारलेलं असतं मेथीवर. मार्केटमध्ये जाताना जर जोडीदार असेल ना तर बराच फरक पडतो, कारण आपण एखादी वस्तू पाव किलो किंवा अर्धा किलो घेतो तर दोघीजणी मिळून जर घ्यायला गेलो ना तर स्वस्त पडतं आणि देणाऱ्यालाही परवडतं. म्हणून मग ते एका ठिकाणी जर पावशेर जर घेत असेल तर एक किलो घेतलं जातं आणि त्यांनाही स्वस्त परवडतं आणि आपल्यालाही परवडतं, कारण त्यांचा त्यांना माल खपवायचा असतो आणि आपल्याला घेऊन जायचं असतं, तर आपल्यालाही थोडंसं स्वस्त पडतं. म्हणून मग आपण घेऊन येतो आणि त्याच दिवशी काही भाज्या आपल्या साफ होत नाही, कारण संध्याकाळी उशीर झालेला असतो आणि जेवणही बनवायचं असतं. बऱ्याचशा गोष्टी राहून जातात, तर मग ते सगळं दुसऱ्या दिवशी ढकललं जातं. परंतु जेवढं आजच्या दिवसात मला हो होईल तेवढं मी करणार आहे, कारण उद्याच्या दिवशी मला तर दुसरा दिवस असल्यामुळे गुरुवारी गुरुवारचं उद्यापन असल्यामुळे मला दुसऱ्या दिवशी काही जमणार नाही, म्हणून आज जेवढं होईल मी तेवढं करण्याचा प्रयत्न करणार आहे.